मुंबईच्या Dadar या चैत्यभूमीच्या समुद्र किनाऱ्यावरती आज समुद्रामध्ये पक्ष्यांच्या थव्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळं समुद्र किनाऱ्यावरती या पक्ष्यांच्या आगमनामुळं एक सौंदर्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडली असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती पक्ष्यांचं आगमन जे आहे हे आपल्याला दिसत आहे. एकंदरीत ही जी पक्षी आहेत या ठिकाणी पानकोंबडी असं या पक्ष्यांना सांगितलं जात आहे. जर आपण बघितलं तर पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती पक्ष्यांचे थवेच्या थवे हे आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळं समुद्राला कुठेतरी एक सौंदर्य यामुळं उठून दिसत आहे. समुद्राच्या पाण्यामध्ये हे पक्षी तरंगत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं समुद्राला एक पक्ष्यांच्या थव्यांचं तवंग आलंय की काय असं चित्र आपल्याला दिसतंय. एकाच वेळी उठलेला हा थवा आजूबाजूच्या पूर्ण समुद्रामध्ये एक सौंदर्याची भर टाकत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे मुंबईमधल्या हवेची गुणवत्ता ढासळत असताना दिसत आहे, तर दुसरीकडे पर्यावरणामध्ये या पक्ष्यांचं आगमन सुद्धा समुद्र किनाऱ्यावरती येत असताना आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळं कुठंतरी या अशाच पक्ष्यांमुळं या समुद्राला एक सौंदर्याची भर पडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदिलसह विजय गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.